जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची कागडे यांच्या घरी सांत्वनपर भेट. भारतीय जनता युवा मोर्चा पदाधिकारी, संगमनेर शहर, सामाजिक कार्यकर्ता गोविंद राजू कागडे व आकाश कागडे यांच्या मातोश्री स्वर्गवासी सुनीता राजू कागडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी महसूल व दुग्धविकास तथा पालकमंत्री अहमदनगर यांनी कागडे कुटुंबियांची सांत्वन भेट घेऊन विखे पाटील कुटुंब आपल्या दुःखात सहभागी असल्याचे सांगितले. यावेळी भारतीय जनता पार्टी संगमनेर तालुका विधानसभा प्रमुख अमोल खताळ पाटील, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष जावेदभाई जागीरदार, भाजपा शहराध्यक्ष श्रीराम गणपुले, राहुल भोईर, युवा मोर्चा शहराध्यक्ष शशांक नामन, सागर बागे, सूरज बागे, विश्वास निसाळ, GK फाउंडेशनच्या सदस्य अक्षय गुंजाळ, मंगेश बुळकुंडे, राम कागडे, शीतल जेधे, कुणाल डंग, प्रदीप दुबे, बाबा पंचमुख, अजित बटवाल, रवींद्र उडता, पांडुरंग शेलार, विशाल इनगंदुल, शुभम कोकणे, ओम गिल सर्व यांच्यासह पदाधिकारी व भारतीय जनता पार्टी संगमनेर शहर व तालुका पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सलेम शेख, प्रतिनिधी हुसैन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.